आज एक त्रेचाळीस बस जाणार आहेत. वेगवेगळ्या गावातील या ठिकाणी महिला या बसमध्ये बसलेल्या आहेत. या महिलांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण जाणून घेणार आहोत. अ,
डांगरवाडी गावामधून आलो आहे आणि वल्लभ सरांनी आमच्यासाठी खूप छान सोय केलेली आहे. आम्ही दोन दिवसापूर्वी पण आम्ही निघालो होतो, पण आम्हाला बस मिळाली नाही. आम्ही स्टॉपवर दहा वाजेपर्यंत बसलो आणि पुन्हा घरी गेलो आणि आज त्यांनी आमच्यासाठी आवर्जून बस पाठवली, त्यामुळे आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो. आम्ही सगळ्या महिला खूप उत्साही आहेत, खूप आनंदी आहेत आज. त्यांचे खूप खूप धन्यवाद. Thank you.
काय म्हणतो तुम्हाला काय वाटतं?
काय नाही, छान वाटतंय.
असा योग कधी आला होता का तुम्हाला की सगळ्या तुम्ही गावातल्या महिला गोळ्या मिळाल्या पंढरपूरला चाललात असं?
नाही नाही, पहिल्यांदाच आहे आमचं, सगळ्या महिला.
नाही, आमच्या आमच्यासाठी हा पहिल्यांदाच चाललो आम्ही सगळ्या महिला पहिल्यांदाच एकत्र चाललो आणि एका मळ्यातल्या सगळ्या जणी आज पहिल्यांदाच चाललो अशा एकत्र पंढरपूरला.
काय विठुरायाकडे काय मागणं करणार?
विठोबारायाकडे आम्ही वल्लभ सरांसाठी, त्यांच्या फॅमिलीसाठी सगळ्या म्हणजे सक सुखात आनंदात ठेवा असं मागणं मागणार आहे आणि सगळ्यांनाच, आम्हा सगळ्यांना पण सुखात आनंदात ठेवा असं मागणं मागणार आहे.
आम्ही गुंजवाडीचे खराडीमाळ्यातले गणपत बबन बोरचटे शेळके सर हे आमचे जीवाचे मित्र आणि त्यांनी त्यांच्या सहाय्याने आम्ही पंढरपूर वारीला निघालो आहेत. आणि आज सुखाचा असंच आमची वारी सुखात हो आणि त्यांचं आयुष्यभर वाढीत जावो. आम्हाला ह्या वयामध्ये आम्हाला पंढरपूर दाखवलं. शेळके सर खरं साक्षात विठ्ठलच आहे आणि विठ्ठलाने आम्हाला दर्शन दिलं. असंच त्यांना आयुष्य सुसमृद्धीचे लाभो अशी विठ्ठलचरणी प्रार्थना.
नाही ना, मी बेलकर अथर्व कुंडलिक, मी राहणार पेमदऱ्याचा. आज मला वल्लभ सर शेळकेच्या वत वल्लभ सर शेळके यांच्या वतीने मला आज पंढरपूरला जाण्याचा योग आला. आमचे सर्व तरुण मंडळी देखील आज जाण्यासाठी उत्सुक आहे. आम्ही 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 पहिल्यांदाच पंढरपूरला चाललो आहे आणि वल्लभ सर शेळके यांच्या वतीने आम्हाला हा जाण्याचा योग आला. आम्ही सर्व तरुण मंडळी देखील त्यांच्यासोबत चाललेलो आहे आणि आम्ही नक्कीच दोन गोष्टी चांगल्या शिकण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करेल.
आम्ही हवप ज्ञानेश्वर महाराज छोटे माऊली यांच्या कृपाआशीर्वादाने श्री शेळके सरांच्या माध्यमातून पंढरपूर आषाढी वारी सोहळ्यासाठी जात आहोत.
स्वागत, धन्यवाद. आपण ज्या पद्धतीने आम्हाला त्या ठिकाणी नेत आहात त्याचा दुवा, त्याचा आशीर्वाद तुम्हाला आपल्या मनातलं इप्सित पूर्ण हो हीच परमेश्वराकडे प्रार्थना करून
शेळके सरांनी आमच्या मंगरुळ गावाची म्हणजे सर्व महिलांची सोय केलेली आहे, याचा आम्हाला खूप आनंद आहे.
यानंतर आदरणीय आहेर डॉक्टर आपणास विनंती असेल आणि बरोबर त्याच ठिकाणी आपण यायचं आहे.
मी सुनीता भास्कर खुटाळ असं सांगू इच्छिते की आज आम्ही शेळके सरांच्या माध्यमातून पंढरपूर गावी आम्हाला जायला मिळतंय व इथून पाठीमागं आम्ही कधी गेलेलो नव्हतो, पण त्यांच्यामुळं आज आम्हाला सर्वांना जायला भेटतंय आणि आम्ही सर्वजण पंढरपूरला चाललोय.
विशेष म्हणजे मोबाईल असल्यामुळे तशी अडचण येणार नाही. येताना आपण जेवढा अंदाज धरलेला होता जाण्यासाठी त्याच्यापेक्षा काही जास्तचे मंडळी बसमध्ये आहेत. काही आपण ऐन वेळेला जीप ठरवलेले आहे, दोन तीन दिवसापासून पाहतोय, तरी देखील अडचण येणार आहे. ते
मी बेल्लेगावचा आरोटेमाळा या ठिकाणावरून श्री सावकार गणपत आरोटे, आम्ही हनुमान तरुलीचे मंडळ आमचं मळा आणि या मळ्याच्या तर मळ्याच्या याच्यातून वल्लभशेठ शेळके सर यांनी आम्हाला पंढरपूरला जाण्याचा योग आणला. सर्व आनंदी आनंद हे आमच्या मळ्यामधून आणि जवळजवळ पन्नास सीटं आमच्या मळ्यामधून आणि पंढरपूरच्या वारीला अगदी आनंदामध्ये सर्व भाविक भक्तांना आणि वल्लभशेठ शेळके सरांना आमचा पूर्ण आशीर्वाद आहे.